नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही न्यूज तुम्ही सोशल मीडियावर पाहिलीच असेल. या ठिकाणी आपण हा पुढारी न्यूज आर्टिकल पाहू शकतो. मेडिकल ॲडमिशन एम बी बी एसला एक हजार दोनशे सत्तावन्न तर बी डी एसला एक हजार सातशे सहेचाळीस विद्यार्थ्यांनी प्रवेश नाकारला. तर विद्यार्थी मित्रांनो, या आर्टिकलमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की कॅप राऊंड वन नंतर महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसच्या ज्या जागा आहेत त्या एक हजार दोनशे सत्तावन्न रिक्त आहेत. तसेच बी डी एससाठी एक हजार सातशे सहेचाळीस जागा रिक्त आहेत. या जागांवर कॅप राऊंड टू मध्ये प्रवेश होतील. दरवर्षी किती जागा रिक्त राहतात, राऊंड वन नंतर सीट मॅट्रिक्सनुसार किती जागा रिक्त असतात, कट ऑफ किती मार्काने कमी होतो, ही सर्व माहिती आता आपण सविस्तररित्या स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील अंदाजा पडेल की याच वर्षी एवढ्या जागा रिक्त आहेत का दरवर्षी राऊंड वन नंतर ह्या जागा रिक्त असतात व कट ऑफ किती मार्काने कमी येणार, ही देखील माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. कारण अनेक विद्यार्थ्यांचे हा आर्टिकल पाहिल्यानंतर प्रश्न येत होते की एम बी बी एस व बी डी एसच्या भरपूर जागा रिक्त आहेत, तर कट ऑफ नेमका किती मार्काने कमी येऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला या संदर्भात सविस्तर माहिती मिळणार आहे. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच खात्रीशीर माहितीसाठी आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण मागील वर्षी कॅप राऊंड वन झाल्यानंतर महाराष्ट्रात एकूण किती जागा रिक्त राहिल्या होत्या त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही ही कॅप राऊंड टू ची सीट मॅट्रिक्स पाहू शकता. ही सीट मॅट्रिक्स मागील वर्षीची आहे. यामध्ये जर आपण गव्हर्नमेंट कॉलेजेसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एक मिनिट, हा गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो थ्री सिक्स्टी नाईन ज्या जागा आहेत त्या रिक्त होत्या. तसेच प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजेसचा जर आपण विचार केला तर प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजेसमध्ये एकूण आठशे चाळीस जागा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आठशे चाळीस जागा रिक्त होत्या. जर आपण याचं टोटल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तीनशे एकोणसत्तर गव्हर्नमेंट एम बी बी एसच्या व आठशे चाळीस प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजेसच्या जागा रिक्त होत्या. टोटल पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक हजार दोनशे नऊ जागा मागील वर्षी देखील कॅप राऊंड टू मध्ये रिक्त होत्या. व या वर्षीचा जर आपण विचार केला तर या न्यूज आर्टिकल प्रमाणे या वर्षी एक हजार दोनशे सत्तावन्न जागाच एम बी बी एस साठी रिक्त राहणार आहेत.
तर ज्या काही व्हॅकंट सीट आहेत त्यामध्ये फार मोठा फरक नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे मागील वर्षी कट ऑफ कमी झाला होता, त्याचप्रमाणे यावर्षी कॅप राऊंड टूचा कट ऑफ कमी होईल. साधारण यावर्षी जो एम बी बी एसचा कट ऑफ आहे तो राऊंड टू साठी पाच ते सहा मार्काने कमी होण्याची शक्यता आहे. यापेक्षा कट ऑफ फार कमी होणार नाही. पाच ते सहा मार्काने राऊंड टू मध्ये M B B S government तसेच प्रायव्हेट कॉलेजेसचा कट ऑफ कमीवरती येऊ शकतो. तसेच जर आपण बी डी एस कॉलेजेसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, यावर्षी कॅप राऊंड वन नंतर एक हजार सातशे सहेचाळीस जागा रिक्त राहण्याची शक्यता आहे. मागील वर्षी देखील एक हजार सातशेच्या जवळपासच जागा कॅप राऊंड टू मध्ये रिक्त होत्या. परंतु बी डी एसचा जो कट ऑफ आहे तो साधारण पंधरा वीस, काही काही राऊंडमध्ये पंचवीस मार्कपर्यंत देखील कमी होतो. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना बी डी एसची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांनी राऊंड थ्री किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड पर्यंत वेट करावा. या संदर्भाने सीईटी सेलची ऑफिशियल अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. जर महाराष्ट्रामध्ये काही नवीन कॉलेजेस ॲड झाले तर याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना होणार आहे. परंतु तुर्तास या ज्या काही जागा रिक्त आहेत त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा मार्काने एम बी बी एसचा कट ऑफ कमी होईल याची अपेक्षा ठेवून विद्यार्थी कॅप राऊंड टूच्या प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टू साठी त्यांच्या मार्कनुसार, एस एम एलनुसार व जी काही आता ही व्हॅकन्सी आपल्यासमोर आलेली आहे त्यानुसार कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांना एम बी बी एस तसेच बी डी एस या कोर्सेससाठी कॅप राऊंड टूची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. ज्याही विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर M B B S B D S round two list असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या लिस्ट संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.